एकोणतीस सुटला दिवड दिडवागवाडीकरांच्या मैदानातला आणि सात गाड्यांच्या मध्ये लढत चालवली, त्यातला एक बाद झाला. आता सहा जण पाहतायत, सहा जणांच्यात लढत चालू. कोण मारतोय बाजी? पड्याल मोठ्या मापाचा आदत आणि बारका बारक्या मापाचा आदत, त्यात बाजी मारली मोठ्या मापाच्या आदतनं. गाडी क्रमांक एकोणतीसचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वर रवलेली गाडी विठ्ठल जटरे विरकरवाडी या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या बाला ड्रायव्हर नेवरीकरांचं हार्दिक अभिनंदन. घ्या मागा तीस लावून घ्या. एकला मसोबा प्रसन्न सरपंच नवनाथ शिंदे संतोष शिंदे यांचा आदत किंग शिवा शहाण्णव शहाण्णव. दोन ला सिद्धनाथ प्रसन्न P S I Sagar Khade Mohan Khade फौजी पळसी यांचा घरचा साज जिगर आणि शंभू. तीन वरती कैलासवासी सुंदर फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य. चार वरती खंडोबा प्रसन्न प्रणव भैया वाघमोडे तिरवंडी.